रत्नागिरी जिल्ह्यातच अ, कालपासून खूप मोठ्या प्रमाणात अ, पाऊस चालू आहे. रेड अलर्ट आहे आणि घाटाच्या वरती सुद्धा आणि घाटात सुद्धा पाऊस होत आहे. चिपळूण आणि खेड या दोन्ही ठिकाणाची पूरपरिस्थिती आम्ही अ, स्वतः जाऊन बघितली तर अ, ज्या नद्या आहेत, अ, चिपळूणमधली नदी वाशिष्ठी नदी आणि खेडमधली जगबुडी नदी ही अ, मोठ्या प्रमाणात आज रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. घाटातही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. तरी नागरिकांना सर्व अ, पो- पोलीस प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते की अ, जिथं अ, पूर पुराचं पाणी येत आहे तिथून तात्काळ त्यांनी खाली करावे. अ, पोलीस प्रशासनाने त्यांच्या सेवेसाठी बोटी ठेवलेल्या आहेत. आमचे सगळे पोलीस प्रशासन तसेच इथलं अ, नगरपालिका अ, आणि त्यांचे अ, स्थानिक अ, जे कोणी आहे तिथे अ, लोक सगळे आमच्या मदतीसाठी आहेत. तरी कृपया सर्व लोकांनी अ, मार्केट अ, तात्काळ खाली करावे ही विनंती, कारण रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. तसेच अ, हायवेवरही ही ॲडवायझरी आम्ही सांगतो की अ, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे, ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि धुकंही खूप मोठ्या प्रमाणात अ, सध्या रोडवर आहे. त्यामुळे अ, कोकण परिसरात रात्रीला ट्रॅव्हल करणं टाळावे कृपया. आणि रात्री अ, किंवा दिवसाही लोकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये. काम असेल तरच घराच्या बाहेर पडावे. अ, विनाकारण न- नदीपात्राच्या ठिकाणी जाऊ नये, समुद्र अ, किनाऱ्यावर जाऊ नये, अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो.